नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी एक आपण रेसिपी बनवतो आहोत, तो म्हणजे ठेचा पनीर. इतकं टेस्टी लागतो ना खाण्यासाठी, खरंच खूप भारी लागतो. तुम्ही पण एकदा तरी नक्की ट्राय करा. जर आपण एकदा बनवलात आणि घरच्यांना खायला दिलात ना तर घरचे हप्त्यातून दोन ते तीन वेळा बनवायचं तरी डिमांड करतील, एवढं भारी लागतो. आणि मी इथे थोडीशी तिखटवाली मिरची वापरली नाही आहे, थोडीशी आपली पोपटी मिरची असते ना ती घेतलेली आहे, जेणे कमी तिखट आहे, म्हणजे मुलंही खाऊ शकतात. अगदीच अगदी पण तिखटपणा नाही आहे असं नाही, थोडंसं तिखट ठेवायचं आहे, जास्तही नाही ठेवायचं आहे आणि एकदम जास्तही स्पायसी नाही ठेवून करणार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्या हिशोबाने तुम्ही नक्कीच कमी जास्त करू शकता किंवा तिखटवाल्या ज्या मिरच्या असतात ना त्या वापरू शकता. मी इथे पोपटी आणि थोड्याशा स ज्या तिखटवाल्या मिरच्या म्हणजे कमी तिखट थोड्याशा आणि तिखटवाल्या थोड्याशा अशा घेतलेल्या आहेत मिरच्या, आणि मोठ्या मोठ्या होत्या त्याच्यामुळे तोडून घेतलेल्या आहेत. तव्यावर मस्तपैकी अशा त्या फ्राय करायच्या आहेत, गरम करून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर मोठे मोठे थोडेसे तुकडे केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकले आहे लसूण, एक छोटा कांदा लसणाचा पूर्ण वापरलेला आहे मस्त असं सोलून. आणि त्यांना छान असं डाग पडेपर्यंत आपण त्यांना गरम करून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचं आहे. मी इथे तेलाचा वगैरे वापर अजिबात केलेला नाही आहे. आणि बघा किती मस्त असे डाग पडायला लागलेले आहे त्याच्यामध्ये. आणि मी ते असंच वापरलेलं आहे आणि इतकं भारी लागतं ना खरंच, तुम्ही तोंडी लावू शकता जेवताना, कोणत्याही म्हणजे भाजीची वगैरे गरज पडणार नाही, इतकं भारी लागतं. किंवा वेट लॉस जर्नीमध्येही तुम्ही ॲड करू शकता, इतकं भारी लागतं. त्याच्यानंतर इथे छान असं आपण गरम झालं, डाग पडेपर्यंत इथे झालं. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे एक चमचाभर असं जिरं टाकायचं आहे आणि जिरंही भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे भाजलेले शेंगदाणे आहेत, भाजलेले सोलून घेतलेले शेंगदाणे आहेत. हे फक्त इथे तुम्हाला दाखवण्यासाठी हे घेतलेले आहेत, पण मी ते आधीच भाजून वगैरे सोलून घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये फक्त टाकलेले आहेत. गॅस बंद केलेला आहे इथे. आणि त्याच्यानंतर आपण इथे प्लेटमध्ये काढून घेऊया, थंड करायचं आहे थोडंसं. आता हा ठेचा जो आहे तुम्ही डायरेक्ट मिक्सरमध्ये करू शकता किंवा तुम्ही खलबत्त्यातही करू शकता, पण इथे आता माझ्याकडे क्वांटिटी थोडीशी जास्त आहे, त्याच्यामुळे मी खलबत्त्यात न कुटता डायरेक्ट मिक्सरला लावणार आहे. पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे. याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि पाण्याचा खरंच अजिबात एक थेंबही वापर करायचा नाही आहे. आणि मिक्सरला जाडसर अशी जशी भरड असते ना, जसं आपण नॉर्मली कुटून ठेचा बनवतो ना त्या पद्धतीनेच आपण मिक्सरमध्येही आपण तसाच बनवायचा आहे, जाडसर असं ओबडधोबड. बघा मी ती मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि बघा तसंच जसं आपण खलबत्त्यामध्ये बनवतो ना तशाच पद्धतीने तयार झालेला आहे. क्वांटिटी भरपूर होती म्हणून मी थोडंसं मिक्सरमध्येच घेतलं आहे करून, पण मिक्सरमध्येही मी असं मस्त असं ओबडधोबडच करून घेतलं आहे, जसं आपण ठेचून घेतो खलबत्त्यामध्ये. त्याच्यानंतर पनीरचे पीसेस घ्यायचे आहेत. पनीरचे पीसेस तुम्ही कोणत्याही स्क्वेअर, ट्रायंगल वगैरे कोणत्याही पीसेस म्हणजे शेपमध्ये कट करून घेऊ शकता, रेक्टँगल.
आणि त्याच्यानंतर त्याच्यावर अशा पद्धतीने कोट करून घ्यायचं आहे. इझिली कोट होतो, टाईम लागत नाही. आणि त्याच्यानंतर मी इथे सगळ्या पीसेसवर व्यवस्थित कोट करून घेतलेला आहे ठेचा. त्याच्यानंतर आपण पॅन गरम करायला ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि छान असं पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण एक एक पीसेस सोडायचा आहे पनीर ठेचाचा आणि छान असं दोन्ही साईडने शॅलो फ्राय करून घ्यायचा आहे. इतका सुंदर फ्लेवर लागतो ना पनीरला, कोणतंही मॅरिनेशन वगैरे आपण लावलेलं नाही, मीठही लावलेलं नाही आहे, फक्त डायरेक्ट आपण ठेचा लावायचा आहे सगळ्या साईडून. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं कोट झालं, एक छान अशी लेअर येते त्याच्यावरती पनीरवर ठेच्याची. त्याच्यानंतर मस्त असं इथे बघा थोडंसं तेल टाकलेलं आहे, एक ते दीड चमचा. आणि त्याच्यानंतर थोडंसं लांब लांब अंतरावर आपण ह्याच्यामध्ये पीसेस आपण पनीर ठेचाचे जे आहेत ना ते ठेवायचे आहेत आणि छान असे शॅलो फ्राय करायचे आहेत. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय करू नका, नाहीतर मग ते जळून जाणार, वरचा ठेचा जो असतो ना करपल्यासारखा होणार आणि मग त्याची टेस्ट जी आहे ना ती एवढी चांगली येणार नाही. त्यासाठी थोडंसं लो टू मीडियमवर ठेवलं की अशा पद्धतीने बघा हलक्या हाताने आपण पलटून घ्यायचं आहे. आणि ते चमचाच वापरा, कुठे म्हणजे हे वापरलात ना आपला चिमटा वगैरे की ते खाली तसंच म्हणजे जी लेअर असते ना ती पूर्ण डसून जाणार, जरी किती आपण नॉनस्टिक वापरला तरी पण. त्याच्यामुळे हलक्या हाताने आपण अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहे सगळे पीसेस. कुठेही चिकटता कामा नये, चिकटलं तरी ते एकामेकांना चिकटून मग ते निघून जातं. आणि त्याच्यानंतर बघा सगळे पीसेस मस्त असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये मस्त काढून घेतलेले आहेत, कांद्याबरोबर सर्व केलेले आहेत. तुम्ही हे असेचही खाऊ शकतात मस्त असे, किंवा तुम्ही जेवताना वापरू शकता तोंडी लावण्यासाठी. इतका भारी होतो ना खरंच हा पनीर ठेचा किंवा ठेचा पनीर म्हणू शकता याला, जबरदस्त लागतो खायला. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.